गारगोटी इथल्या दुय्यम निबंधक कार्यालयात नागरिकांची अडवणूक केली जात असल्याच्या तक्रारी आहेत. दस्त नोंदणीसाठी आलेल्या नागरिकांची आर्थिक लूट केली जाते. या कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि दलालांच्या साखळीतून भ्रष्टाचाराची पाळंमुळं खोलवर रुजली आहेत. त्यामुळे या कार्यालयातील कारभाराची चौकशी करावी अशी मागणी होतीये. भुदरगड तालुक्यातील गारगोटी इथं मुद्रांक विभागाचं दुय्यम निबंधक कार्यालय आहे. खरेदी पत्र आणि इतर दस्तांची रजिस्टर पद्धतीनं नोंदणी या कार्यालयात केली जाते. पण या कार्यालयात नागरिकांची जाणीवपूर्वक अडवणूक केली जाते. वारंवार हेलपाटे मारावे लागतात. विशिष्ट पंटरांच्या माध्यमातून आल्याशिवाय काम होत नाही. एकूणच हे कार्यालय पंटर, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मिलीभगतमुळे भ्रष्टाचारात अखंड बुडालंय. अर्थपूर्ण व्यवहाराशिवाय दस्त नोंदणी केली जात नाही. शासकीय नियमानुसार कार्यालय बंद होण्याची वेळ संपल्यानंतर या कार्यालयात काही लोकांची गर्दी पाहायला मिळते. कामकाजाची वेळ संपल्यानंतर अर्थपूर्ण व्यवहार होत असल्याची चर्चा आहे. पालकमंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालून भुदरगडचे दुय्यम निबंधक आणि या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी करावी, त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी होतीये.